थंडीचे दिवस आहेत आणि आता वाजलेले आहेत दोन आणि बाहेर म्हणलं तर खूप कडक ऊन आहे. फर्स्ट टाइम आज माझ्या लाईफमध्ये मी एवढा वेळ या साईडला आलो, पण मला एक तास तिथे रांगेमध्ये उभा राहावं लागलं, म्हणजे एवढं क्राऊड होतं. एक January दोन हजार पंचवीस पासून गरजू लोकांचा दारिद्र्य रेषेखाली आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशात आपण सर्व? होप सो आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. तर आज आहे चौदा डिसेंबर म्हणजे शनिवार आणि आज आहे श्री दत्तगुरु जयंती.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आज मी आलो आहे माझा फेवरेट ठिकाणी. कुठे आलो आहे आपल्याला एक दोन मिनिटांमध्ये कळेल. ज्या लोकांनी या चॅनलवरती माझे पास्ट व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्या लोकांना इमिजिएट समजणार, बाहेरचा वास्तू बघूनच समजेल. आणि ज्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी इथे वरती बघा, आता आपल्याला एक लिंक दिसत असेल, त्या लिंकवरती क्लिक करून आपण बघू शकता. एंड स्क्रीनमध्ये पण मी तो लिंक शेअर करीन, म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आपण तो व्हिडिओ जाऊन बघू शकतात. आणि तो पण व्हिडिओ आपल्याला खूपच आवडेल, कारण त्या व्हिडिओला ना मित्रांनो लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि खूप छान कमेंट्स दिले, लोकांना तो व्हिडिओ खूप आवडलेला. आणि मी इथे का आलो आहे ना, कोणत्या कारणासाठी मी इथे आलो आहे ना, ते आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर आपण आता गाडीमधून बाहेर उतरूया आणि आपल्याला बाहेर उतरून मी तो वास्तू दाखवतो. तर कंटिन्यू करा माझ्याबरोबर. हा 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 वाव. आणि हे बघा, इथून माझा लास्ट व्हिडिओ स्टार्ट झालेला आणि हा तो वास्तू आहे. आणि ज्या लोकांनी पूर्वीचे व्हिडिओ माझे पाहिले असतील तर त्या लोकांना इमिजिएट आयडिया आलं असेल की कुठे आहे मी. आणि ज्यांनी व्हिडिओ पाहिलं नसेल तर लिंकमध्ये दिलं आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकतात. आपण आता थेट आतमध्ये जाऊया.
पप्पा, मला माझं मी तिकडे ना असे ना असं ते केलं.
हां, अच्छा, असं असं केलं.
हा.
हे व्हिडिओमध्ये बघितलेलं ना हे, आणि इथे फर्स्ट टाईम आली आज.
हा. हम्म.
कसं आहे ना, माझं छोटीने व्हिडिओ पाहिलेला ना, तर तिने कसं की इमिजिएट कारमधून येतानाच ओळखलं. पप्पा बोलते हे व्हिडिओमध्ये मी बघितलेलं, तिला आयडिया नव्हतं की आपण इथे येत आहोत. आणि हे बघा, हे हे वास्तू वेगळेच व्हायब्रेशन्स आहे तिथे. तर चला आपण मग आतमध्ये जाऊया. जय शनिदेव, जय शनिदेव. आणि इथे स्पेशली मेन्शन केलेलं आहे, कृपया फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, आढळल्यास कारवाई केली जाईल. हे शनी मंदिर आहे, फोटो स्टुडिओ नाही. आणि बरोबर मित्रांनो, हे ह्यासाठी मेन्शन आहे ना, कोणताही देवस्थानमध्ये आपण जेव्हा दर्शन करायला जातो ना, भरपूर लोक मग फोटो सेशनमध्ये बिझी असतात. तुम्ही देवळाच्या बाहेर आलात, बाहेरच्या परिसरमध्ये फोटो काढलात ते ठीक आहे. देवाची जी जागा आहे, जो गाभारा आतमधला भाग, ते पावित्र्य तिथे मेंटेन करणं आपल्याला नेसेसरी असतो. तर प्लीज आपण कुठे गेलं तर ते प्रिकॉशन घ्या.
तर मित्रांनो, ज्या ठिकाणी मी बसलोय ना सध्या, तर हे शनी मंदिर आहे आणि खूप जागृत ठिकाण आहे हे. आता मी आपल्याला मूर्ती दाखवली नाही या व्हिडिओमध्ये, आपण ते प्रत्यक्ष दर्शन करायला आलात ना तर खूप छान होईल. आपल्याला मी थोडी आयडिया देतो की लास्ट टाइम जेव्हा हे देवळाचा जीर्णोद्धार झालेला ना शनी जयंतीच्या दिवशी, त्यावेळेला मी आलेलो आणि इथे हा देऊळ आणि ह्याचा वास्तू आणि मूर्तीचं तेज बघून एकदम ते वेगळेच फिलिंग्स होते, कारण व्हायब्रेशन वेगळे होते. या ठिकाणी होम हवन सुरू होतं आणि तिथे पूजा अर्चना सुरू होती. आता मी येतो पॉईंटवरती की मी इथे का आलो आहे आणि आता कुठे जाणार आहे. जे vijay pawar आहे ज्यांनी हा देऊळ बांधलेला आहे, तर लास्ट टाइम जेव्हा मी इथे इंटरव्ह्यू करत होतो तर त्या इंटरव्ह्यूमध्ये vijay pawarजी म्हणाले होते की एक January दोन हजार पंचवीस पासून ते गरजू लोकांचा, ज्यांना कॅन्सर झालेला आहे त्या लोकांचा मोफत उपचार करणार होते. जे दारिद्र्य रेषेखाली आहे, ज्यांची कॅपॅसिटी नाही आहे ट्रीटमेंट करायची, त्यांना फ्रीमध्ये औषध देणार होते. तर मी बोलले की पंधरा दिवस आधी आपण जाऊया, त्यांना पुन्हा भेटूया आणि एक छोटीशी त्यांची मुलाखत घेऊया, जेणेकरून ते क्लिअर करतील की कोणाकोणाचं ट्रीटमेंट करणार आहे. तर आपण आता काय करूया ना, इथून थेट निघूया त्यांचं घरी. मी जेव्हा पण महडचा गणपती, पालीचा गणपती हे केल्यानंतर मग unhere आहे हा रस्ता येतो बाहेरून मेन रोडवरून. आपण देवळातून बाहेर पडल्यानंतर पालीवरून आपण मुंबई गोवा मार्ग पकडतो. हायवेला आल्यानंतर इमिजिएट राईटला तिथे एक बोर्ड आहे unhere कुंड, त्या रस्त्याने पण सरळ आलो तर हा रस्ता आहे. हा रस्त्याने पण आल्यानंतर इथे unhere कुंड आहे. इथे आपण गेलो ना पुढे, इथे पुढे जाऊन राईट मारले की तिथे unhere कुंड आहे आणि इथे आहे शनी महाराज विराजमान.
माझे कपडे हे
कसं आहे ना की थंडीचे दिवस आहेत आणि आता वाजलेले आहेत दोन आणि बाहेर म्हणलं तर खूप कडक ऊन आहे. आणि आता आपण पाहू शकतात की ना काम हळूहळू सुरूच आहे इथे. तर मित्रांनो, आपल्याला हा जो बोर्ड दिसत आहे ना, अमृत संजीवनी रिलीफ सेंटर, आपण तिथेच चाललो आहोत. तर मित्रांनो, फायनली vijay pawarजी आपल्याबरोबर आहेत आणि एक January दोन हजार पंचवीस पासून त्यांचा कोणता नवीन संकल्प आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार पवारजी.
नमस्कार.
शनी मंदिरचा जीर्णोद्धारच्या वेळेला आपण एक संकल्प बोललेला, प्रेक्षकांसाठी जरा माहिती द्या की काय आहे ते उपक्रम.
अमृत संजीवनी रिलीफ सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे.
लाऊड.
शनी मंदिरच्या जीर्णोद्धारवेळी मी बोललो होतो की गरीब लोकांसाठी काहीतरी करावं. आज मी वीस बावीस वर्ष कॅन्सर या आजारावरती औषध देतो आहे. फार वाईट अनुभव आहे माझा. ज्यां ज्यांच्याकडे काही साधनच नाही पैसे कमवण्याचं किंवा पैसे येण्याचं, अशा माणसाला जर कॅन्सर झाला तर त्यांनी काय करायचं? तर मला परमेश्वर कृपेने, गुरुकृपेने जे काय प्राप्त झालेलं आहे, मी आज जे लोक बरे केलेले आहेत त्या माझ्या आत्मविश्वासाने बोलतो आहे की समाजासाठी काहीतरी आपण करूया म्हणून मी हा संकल्प केलेला आहे. भारतीय सैन्य दलातले जवान, महाराष्ट्र पोलीस, जिल्हा परिषद शाळेतील प्राथमिक शाळेचे शिक्षक शिक्षिका, अंगणवाडीच्या शिक्षिका, ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, जे गरीब लोक आहेत, अशा लोकांसाठी एक पन्नास टक्के सवलतीमध्ये औषधोपचार देण्याचा माझा संकल्प आहे. तो एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मी तो सुरू करणार आहे. तसेच जे लोक दिव्यांग आहेत, सहा ते बारा वर्षाची जी मुलं आहेत आणि आदिवासी समाज, या समाजासाठी मोफत औषधोपचार देण्याचा मी संकल्प केलेला आहे. तरी लोकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती आहे. कॅन्सर हा आजारच असा आहे, कारण मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे की माझ्या घरामध्येच तो प्रसंग घडला आणि त्या काय वेदना असतात आणि किती पैसे खर्च होतात हे मला माहिती आहे. म्हणून मीच तो संकल्प केला होता की कॅन्सरवरती औषध शोधून काढणार. मी सगळ्यांना नाही वाचू शकत, पण जे वाचले ते परमेश्वराचे आभार मानतो मी. आयुर्वेद वि विद्या आहे, हे काही मंत्रतंत्र वगैरे काही प्रकार यातला प्रकार नाही. आयुर्वेदिक जडीबुटीमध्ये अशी काही ताकद आहे की ह्या भयानक रोगावरती मात करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. मुळात कॅन्सरमध्ये आयुर्वेदात आठ प्रकार सांगितलेले आहेत, त्यातले चार साध्य आहेत, चार असाध्य आहेत. त्याचा अनुभव आपल्याला आला असेल की काही लोक लाखो रुपये खर्च करून परदेशात उपचार करून सुद्धा बरे होत नाहीत, म्हणजे ते असाध्य प्रकारमधले कॅन्सर आहेत. पण ते शोधण्याचं मशीन कुणी बनवलेलं नाही काय. पण आम्ही जेव्हा औषध देतो तर महिन्याभरामध्ये त्याला जर फरक पडला की तो समजायचा साध्य आहे आणि तो बरा होण्याचे चान्सेस असतात. पण ज्यांनी अन्नपाणी सोडलेलं आहे त्याच्यावर उपचार करण्यात काही मतलब नसतो, तो जगण्याचे चान्सेसच नसतात. बरं, तो अन्नपाणी खातोय, हिंडतोय फिरतोय मनुष्य, असा मनुष्य बरे होण्याचे सत्तर ते ऐंशी टक्के चान्सेस असतात.
गरिबांना जे पन्नास टक्के सवलतमध्ये देणार आहोत, तर ते आपलं संजीवनी रिलीफ सेंटरतर्फे आहे की शनी मंदिर ट्रस्ट, कसं काय ते काय प्रोसिजर असणार आहे?
आणि संजीवनी अमृत संजीवनी रिलीफ सेंटर आणि ओम श्री शनिदेव चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत ही सेवा लोकांना पुरवण्याचा आमचा मानस आहे.
तर त्याचं प्रोसिजर कसं असणार? लोकांना इथे यावं लागेल, काय घेऊन यावं लागेल?
हा, ते त्याचे प्रूफ त्यांच्याजवळ असलं पाहिजे की बाबा बाबा गरीब माणूस आहे तर त्याच्याकडे ते पिवळं रेशन कार्ड असलं पाहिजे, त्याच्यामध्ये त्याचं नाव असलं पाहिजे. आता समजा पोलीस दलामध्ये जे निवृत्त कर्मचारी झालेले आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये किंवा भारतीय सैन्य दलातले जे लोक आहेत किंवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक शिक्षिका यांच्याकडे काहीतरी त्याचा प्रूफ असणारच ना की याची देशाची सेवा केलेली आहे या लोकांनी म्हणून. बस त्याच्यावरती अजून काय आपल्याला पुराव्याची काय गरज आहे.
तर मित्रांनो, हे होते विजय पवारजी आणि जे उपक्रम मी आपल्याला बोलत होतो, ज्यासाठी मी अंधेरीवरून पालीला आलो, ते ह्या कारणासाठी आलेलो. ऑलरेडी ट्रीटमेंट सुरूच आहे इथे, लोकांचे औषध घेतात, लोक बरे होतात आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जे आपले माजी सैनिक आहे, जे देशाची सेवा केलेले आहेत, पोलीस दलामध्ये आहेत, अजून गरजू लोक आहेत, दारिद्र्य रेषेखाली जे लोक आहेत, त्या लोकांना फिफ्टी पर्सेंट लेस दरामध्ये औषध देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अधिक माहितीसाठी हे जे नंबर आपल्याला दिसत असेल ना स्क्रीनमध्ये खाली, त्या नंबरवरती आपण संपर्क करा आणि जे डिटेल्स वगैरे असेल आपण ह्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून ते डिटेल्स घेऊ शकता. हा व्हिडिओसाठी मी आज स्पेशली मुंबईवरून आलेलो. पहिला मी गेलो कुठे, महडचा गणपतीचं दर्शन केलं. फर्स्ट टाइम आज माझ्या लाईफमध्ये मी एवढा वेळ ह्या साईडला आलो, पण मला एक तास तिथे रांगेमध्ये उभा राहावं लागलं, म्हणजे एवढं क्राऊड होतं. मग तिथून दर्शन केल्यानंतर आम्ही पालीला आलो, बल्लाळेश्वराचं दर्शन केलं, शनी महाराजांच्या देवळामध्ये आपण आलो पालीला, उन्हेरे कुंडजवळ. तिथून मी माझा व्हिडिओ स्टार्ट केला, तिथून मी कंटिन्यू करून विजय पवारजींच्या घरी आलो, तिथे येऊन मी डिटेल्स घेतलेला आहे. तर होप सो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आणि असंच एक स्पेशल व्हिडिओ घेऊन पुन्हा मी आपल्या समोर येईन. तोपर्यंत आपण पाहत राहा S for Surya.